नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपलं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे सातेवाडी पेडगाव फाटी मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित होते व तसेच आपल्याला माहीत असेल की विठ्ठल नानांनी त्यांच्या दावणीला 2 दिवसापूर्वी समृद्धी कॅटल फीड्स खाद्य पुणे यांच्या दावणीतील हिरा म्हणजे त्यांच्या दावणीतील समर्थ हा नामांकित नंदी आणला आहे. तर मंडळी, जोपर्यंत आपले नाना नवीन खरेदी करत नाहीत तोपर्यंत समर्थ हा नंदी नानांच्याच दावणीला राहणार. तर मंडळी, आज नानांनी समर्थला सातेवाडी पेडगाव फाटी मैदानात आणले होते व मंडळी, आज नानांनी समर्थचा पायरा हा संभाजीनगरच्या नंदीसोबत केला होता. व मंडळी, सातेवाडी पेडगाव फाटी मैदानात गट क्रमांक 23मध्ये पळाला व नक्की काय झालं मंडळी, त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज समर्थ गट क्रमांक 23मध्ये पळण्यासाठी खाली गेला व गाड्या सुटल्या. मंडळी, आपल्या समर्थची गाडी ही लॉबी टच झाल्यामुळे समर्थचा पराभव झाला. पण मंडळी, समर्थ पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल व नानांनी आणलेले समर्थ नावाचे हे नवीन हत्यार कसे पळाले ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.